मी मगाशी जसं म्हटलं ना की marathi भाषेची गंमत किंवा लवचिकता काय आहे, तर ती तुम्हाला दाखवायची असेल तर एक छोटंसं उदाहरण मी तुम्हाला सांगते. मी एक वाक्य सांगेन, त्याच्या आधी तुला हो किंवा नाही म्हणायचंय फक्त.
वाक्याच्या अगोदर?
हां, हो किंवा नाही म्हणायचंय. मी वाक्य सांगेन, त्याच्या आधी हो किंवा नाही म्हणायचंय. हां, मी मूर्ख आहे.
नाही.
म्हण ना पूर्ण वाक्य.
मी मूर्ख आहे.
मी वाक्य म्हटलं, मी मूर्ख आहे. आता याच्या पुढे हो किंवा नाही म्हण आणि पूर्ण वाक्य म्हण.
मी मूर्ख नाही.
अरे नाही, मी मूर्ख आहे. बोल, नाही मी मूर्ख आहे.
काय म्हणायचं?
नाही नाही नाही.
काय म्हणायचं रे?
हो, मी मूर्ख आहे.
काय म्हणायचं?
नाही, मी मूर्ख आहे.
नाही, मी मूर्ख आहे. काय म्हणायचं?
नाही, मी मूर्ख आहे.
नाही, मी मूर्ख आहे. काय म्हणायचं?
नाही, मी मूर्ख आहे.
नाही, मी मूर्ख आहे. आता हो म्हणून दाखव मला.
हो, मी मूर्ख आहे.
मित्रांनो, एक छोटंसं उदाहरण होतं की आपली marathi भाषा किती मजेशीर किंवा किती लवचिक आहे. नुसतं नाही आणि होचा प्रयोग जरी उलटा सुलटा झाला तरी सुद्धा किती गोंधळ होऊ शकतो की नाही मी मूर्ख आहे आणि हो मी मूर्ख आहे. दोन्ही बाजूने तुम्ही मूर्ख आहात. तर या भाषेचा अभिमान खरंच सगळ्यांनी बाळगला पाहिजे. आणि मी जसं म्हटलं, ह्या छोटे छोटे प्रश्न तुम्हाला सण वगैरे विचारते, तर या सगळ्याबद्दल माहिती करून घ्या. पुढल्या वर्षी कदाचित मी जेव्हा मम मराठीसाठी तुमच्या कॉलेजमध्ये येईन तेव्हा मला या सगळ्याशी तोंडावर उत्तरं दिली पाहिजेत सगळ्यांनी पटापट. मी लवकर पॅकअप करून घरी गेले पाहिजे.
पण हेच प्रश्न विचारा.
हेच सेम. काय प्रश्न विचारणार मी?
हेच प्रश्न विचारा.
नाही, काय म्हणायचं मग? हो मी
मूर्ख आहे.
धन्यवाद.